नमस्कार मंडळी, Marathi Bigg Boss season five हे पर्व काही सदस्यांच्या अपमानजनक विधानामुळे मोठं चर्चेत आलं आहे. पहिल्या आठवड्यातच निक्की तांबोळीने वर्षा उसगावकर यांच्याशी वाद घालत त्यांचा अपमान केला होता. त्या म्हणाल्या की तुम्हाला अभिनयाबद्दल दिलेल्या पुरस्काराबद्दल महाराष्ट्र शासनाला देखील पश्चाताप होत असेल, असं विधान निक्की तांबोळीने म्हटलं होतं. त्यानंतर जान्हवीने पंढरीनाथ कांबळेंचा जोकर म्हणत अपमान केला होता. आता आज भाऊचा धक्का या एपिसोडमध्ये रितेश देशमुखने घरातील सदस्यांची चांगलीच शाळा घेतली आहे. आज भाऊच्या धक्क्यावर चक्क रितेश देशमुख यांनी निक्की तांबोळीची कान उघडणी केल्याचे पाहायला मिळत आहे. मी रितेश देशमुख आहे, मला हलक्यात घेऊ नका. निक्की, तुम्ही हलक्या कानाची आहात, तुमची बुद्धी पण हलकीच आहे. तुम्हाला घरातले चालवत आहेत, ते चावी मारतात आणि तुम्ही चावीचं माकड असता आणि चालता, अशा कडक शब्दात निक्कीला सुनावले आहे. याचबरोबर निक्की तांबोळीने ताटाला लाथ मारल्याचे आणि आर्याचा अपमान केल्याचे पाहायला मिळाले होते. आता रितेश देशमुख तिला आणखी काय सु सुनावणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आजच्या भागामध्ये जान्हवीने ज्या चुका केल्या आहेत त्यामुळे तिला भाऊच्या धक्क्यातून बाहेर काढण्यात आले आहे आणि एका जेलबंद कोठडीमध्ये डांबण्यात आलं आहे. हीच तिची खरी शिक्षा आहे. तसेच रितेश भाऊ निक्की तांबोळीला बोलले की तुम्ही स्वतःला काय समजता, तुम्हाला ही कॅप्टन्सी मिळालेली नाही तर ही तुम्हाला भीक म्हणून मिळालेली आहे, तर तुमचा माज कमी करा, असं कडक शब्दात रितेश भाऊंनी निक्की तांबोळीला म्हटले आहे. तर मंडळी, आजच्या या भागामुळे प्रेक्षक वर्ग थोडा का होईना सुखावला असेल, कारण त्यांचा देखील या दोघींवरती प्रचंड संताप आहे, तो कुठेतरी थोडा शांत झाला आहे. तर मंडळी, तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Safar Taryanchi नक्की सबस्क्राईब करा.